जरी बघा पक्षाने गाढवाला जरी उमेदवारी दिली तर आम्ही त्याला निवडून आणणार. जरी बघा पक्षाने गाढवाला जरी उमेदवारी दिली तर आम्ही त्याला निवडून आणणार. तर अनेक हजारो लोकांनी मला प्रश्न विचारलाय की तुमच्या पार्टीचे नगरसेवक करतात काय?
असले तरी राजेश काळे यांनी तशा वेळेस बापूसाहेबांनी मदत केली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी अर्जुन शिवाजी जाधव, दक्षिण पूर्व मंडल अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आज दक्षिण तालुक्यामध्ये लोकप्रिय आमदार सुभाष देशमुख साहेबांच्या विरोधात जे आमचे नगरसेवक आहेत फितूर झालेले, त्यांच्या विरोधात आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. ते लोक बापूंच्या विरोधात कामं झाले नाही म्हणून असं सांगत आहेत. त्या संदर्भात आम्ही प्रेस नोट दिलेली आहे आपल्याला. त्या प्रेस नोटमध्ये हातवाड भागात तसेच ग्रामीण भागातील कामं झालेल्याबद्दल आम्ही माहिती दिलेली आहे. सदर मी शहर अध्यक्षाला विनंती करतो, जे फितूर नगरसेवक आहेत ते पक्षाच्या विरोधात जाऊन बापूंच्या विरोधात जे कूटकारण करत आहेत त्यांच्यावर पक्षाच्या वतीने मी कारवाई करण्याचा विनंती करतो. तसेच प्रभागातील समस्या संदर्भात बी बापूंनी भरपूर कामं केलेले आहेत. ह्या संदर्भात गैरसमज निर्माण करत आहेत काही नगरसेवक.
आम्ही आमच्या मताने आम्ही आलेलो आहे.
हां हां.
बापू कोण आम्हाला सांगितलं नाही. आम्ही कामं केलेले प्रभाग 19 मध्ये कामं नाही झाले म्हणलेत. कामं झालेले यादी माझ्यापाशी आहे, टेंडर सगळे झाले, कामं आहेत माझ्यापाशी. किती कामं झाले तर त्यांनी काम झालं नाही म्हणतात. याच्यामध्ये टेंडर काम बी काम हां यादी मी काढून घेतलेली आहे.
दुखावले का? दुखावले का? दुखावले का? दुखावले का?
आपले घरचे नगरसेवक आहेत, मी काढून घेतलेली आहे, महापालिकेकडनं मी काढून घेतलेली आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणायचं कामं झालं नाही तिने म्हणतात, कामं झालं म्हणाला करले कोण दुखवलं आम्हाला, कोण दुखवलं नाही ना.
मग करली दुखावले का?
आमच्यावर आरोप केल्यावर, बापूसाहेबापाशी आरोप केल्याबरोबर आम्ही कामं झालेल्याची यादी दाखवलं. मी तिथं राहतो, सगळे रस्ते झाले, ड्रेनेज लाईन झालेले आहे, काही रस्ते बाकी आहेत, सगळं झालं, काही रस्ते बाकी आहेत. ते ड्रेनेजमुळे थांबलेलं होतं. ते ड्रेनेजमध्ये त्यांना 2014 पासून सर त्यांना आपण नगरसेवक पद दिलेलं आहे, सभागृहात दिलेलं आहे. त्या भागात मी राहतो. मी राहत असताना माझ्या घरचे बी नगरसेवक आहेत आणि त्यांनी नागरिकांना तर त्यांना सभागृहात असताना त्यांना चांगलं बोलतच नव्हतं. काम तुम्ही करू नका हो, तुम्ही तर काम केले नाही, बापू केलेल्या कामाला बी तुम्ही अडवलं होतं की
पुरुड बी होते, पुरुडवर आरोप नाही आहे तुमचा.
पुरुड काय होतो त्याच्या त्यांच्या बाजूलाच बसत होते.
सांग काम आहे का?
ते काम कुठलं केलं त्याला विचारता.
नाही, सांग काम आहे का पुरुड?
सांग काम नाही तिने सांग म्हणा, त्यांनी कसं बस मग तसं बसतं, तिने उठ म्हणजे उठतंय ते हां ते काय असेल ते आपण बोलू शकत नाही.
हा, तेच की सांग काम आहे. हा,
तिने त्याच्या बाजूलाच बसत होता, मग त्याच्याबरोबर राहत होता. त्याच्यामध्ये
भरपूर आम्हा कार्यकर्त्यांना लोकसभेमध्ये पूर्णपणे सन्मान मिळाला, जबाबदारी मिळाली प्रत्येक कार्यकर्त्याने.
मग ह्यांना सन्मान मिळाला नाही असा आरोप केला जातो.
हा त्यांचं म्हणणं काय आहे, बापूसाहेब आमचं ऐकून घेत नाहीत किंवा आम्हाला मदत करत नाही, असं फक्त दोन नगरसेवकांचं म्हणणं आहे, राजेश काळे आणि श्रीनिवास कर्ली. राजेश काळे यांना मला म्हणायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही उपमहापौर होता त्यावेळेस तुम्ही महापालिकेमधील जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे पैशाची मागणी केला, या कारणावरून तुम्हाला भारतीय जनता पार्टीतून हकलून दिलं होतं त्यावेळेस. पुन्हा तुम्ही तुमचे हे जे गुन्हे आहेत ते थांबवले नाही राजेश काळेंनी. अजून जे आपले कर्मचारी वगैरे जे आहेत किंवा वार्डातले जे गोरगरीब लोक आहेत त्यांना मारहाण करणे, शिवीगाळ करणे असले धंदे चालूच ठेवला राजेश काळेंनी. त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त यांनी उपमहापौर असताना सुद्धा त्यांच्यावर तडीपारची कारवाई. हे भारतीय जनता पार्टीसाठी फार विचित्र गोष्ट होती.
नाही, पण तरी एकदा भारतीय जनता पार्टीमधून काढल्यानंतर पुन्हा घेण्याची शिफारस ही बापूचीच होती.
त्याला नाही, बापूंनी त्यांना पुन्हा घेण्याची शिफारस केलेली नाही. त्यांनी सुधारतील असं बापूंचा विचार होता, पण ते काय सुधारले नाही. कुत्र्याचा शेपूट हा वाकडाच राहिला, पण तो राहून द्या. हे राजेश काळेबद्दल आम्हाला बोलायचं आहे की त्यांना उपमहापौर करून सुद्धा त्यांनी जे त्यांच्यावर तडीपार आणि त्यांचे गुन्हे त्यांनी दाखवायचं ते दाखवले. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीनिवास कर्ली जे आहेत, श्रीनिवास कर्ली यांना भारतीय जनता पार्टीने सभागृह नेता केला, त्या प्रभागामधून निवडून आणलं.
नाही, पण
जेव्हा त्यांनी सभागृह नेता होते, एक पक्षाचे जबाबदार व्यक्ती होती त्यांनी, त्यावेळेस त्यांनी त्यांचं जे प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 19 हा स्लम एरिया, गोरगरीब लोकांचा एरिया आहे. त्या गोरगरीब लोकांना यांनी प्रतिरहित व्यक्तीचे प्लॉट, अक्षरशः थोबडे साहेबांचे प्लॉट त्यांनी गोरगरीब लोकांना विकून, अशी नाही खाजगी विषय नाही, हा तो जबाबदारी व्यक्ती आहे.
नाही नाही, खाजगीमध्ये नको, खाजगीमध्ये एक खाजगी नको, प्रश्न प्रश्न.
मला नाही वाटत ज्यांना पदं दिलेत रोज सकाळी जाऊन बापूंच्या ऑफिसला, हेच तर बघा सकाळी 8 वाजता बापूंच्या ऑफिसला असायचे, बापूंच्या घरी असायचे आमच्या अगोदर ते, आणि एकही दिवस त्यांचा कधी चुकला नाही. सभागृह नेता म्हणून गाडी त्यांना दिवा दिले तेव्हा त्यांचा मानस केला गेला, सभागृह नेते पद दिलं तेव्हा त्यांचा मानस केला गेला. मग कुठल्या प्रकारे त्यांचा अपमान झाला हेच प्रश्न तर मला पण पडलाय.
6 नगरसेवक आता फुटलेले आहे, परत फुटायचे चान्सेस आहे.
अरे थांब रे,
काय सांगाल आपण?
फुटायला काही कारण तरी पाहिजे ना.
मग कशावरून झालंय?
अरे थांब रे, थांब रे.
अहो फुटायला कुठलंही कारण नाही आहे.
कारवाई तर झालीच पाहिजे. मूळ शहराध्यक्षांनी व पक्षश्रेष्ठींनी 3 दिवसाचं जे अल्टिमेट त्यांना दिलं ते आज 3 दिवस उलटून गेले, चौथा दिवस आहे तर कारवाईचं अजून काही हे दिसून आलं नाही आणि त्यांच्यावर 100% कारवाई व्हायला पाहिजे ह्या मताची आम्ही आहे. आणि प्रभाग 19मध्ये जे बापूवर कारण देऊन म्हणजे प्रभाग 19ला कामं झाले नाहीत म्हणून आम्ही सोमशंकर वैद्य यांना पाठिंबा देत आहोत, हे मुद्दा पुढा करून जे त्यांनी मांडलेले आहेत. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, प्रभाग 19 हा रस्ते पाणी रस्त्यासाठी 22 कोटी रुपये निधी माननीय आमदार सुभाषबापू देशमुख यांनी दिलेले आहेत आणि त्याचं पूर्ण लेखी स्वरूपात बी आपण सांगितलेलं आहे आणि त्यांचं बायोडाटा बी आपल्याकडं आहे, कामं झालेले सर्व त्यांनी निधी दिलेले. आणि ह्याने विरोधी पक्ष नेता असताना आणि काल एक अजून खुलासा त्यांची असा आहे की आम्ही बापू आम्हाला मानपान देत नाहीत, मानपान देत नाहीत हा शब्द जे मांडतात, जेव्हा विरोधी पक्ष नेता एवढं मोठं पद सभागृह नेता एवढं मोठं पद बापूने त्यांना देते, जर मान आणि पान न दिल्यावरच देणार आहेत का यांना, तरीसुद्धा हे शब्द त्याने मांडणं कुठं तर थांबवायला पाहिजे आणि पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे एवढी.
सभागृह नेता, सभागृह शिवशंकर.